नमस्कार मित्रांनो, संपणार आहे साडेसाती, तर ज्योतिष कट्टा GK या चॅनलवर स्वागत आहे. या चॅनलला या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करणार आहे. शनिवार परिवर्तन 29 मार्च 2025 रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्र वरून मोठी घटना मानली जाते. पुढील 2.5 वर्ष शनिदेव त्याच राशीचे राजा मानत असतील. या सर्व राशीवर वेगवेगळा प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तर समजून घेणार आहोत. त्यामध्ये मकर रास समजून घेणार आहोत. तसेच या काळामध्ये मी तुम्हाला फायदे सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. शनिदेव संदर्भात आपण सर्वांना माहीत आहे, ते कर्माचे कारण मानले जाते. पूर्ण विश्वासी न्यायाधीश म्हणून ओळखले जाते. त्यांच्या न्यायातून कोणीच सुटत नाही. अनेकांच्या मनात शनिदेवविषयी भीती निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की तुमचे आरोग्य, शिक्षण, प्रेम, विवाह, योग्य भाग्य, करिअर, व्यवसाय हे बघणार आहोत. आरोग्य तुमचे फेब्रुवारी महिन्यात 13ला तुमच्या आरोग्यावर लक्ष देणे आवश्यक आहे, कारण अष्टमेश तुमच्या पहिल्या घरात आहे. त्यामुळे काही प्रमाणात चिंता वाढू शकते, पण घाबरण्याची गरज नाही, कारण शनी चांगल्या स्थितीत आहे आणि साडेसातीसुद्धा लवकर संपणार आहे. मात्र 13 फेब्रुवारीनंतर तुमचे आरोग्य सुधारण्याची शक्यता आहे. शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. गुरु तुमच्या पाचव्या भावात आहे, जो ज्ञानाचा कारक आहे, त्यामुळे तुमचे शिक्षण चांगली होईल. बुध ग्रह तुमच्या दुसऱ्या घरात असल्यामुळे तुमची बुद्धी तीक्ष्ण राहील आणि ग्रहणशक्ती चांगली राहील. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर सूर्य तुमच्या पहिल्या घरात असल्यामुळे तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. प्रेम आणि संबंधाच्या बाबतीतही हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक आहे. तुमचं प्रेम संबंधात यश मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखमय राहील. नवीन नाती जोडण्याची संधी मिळेल. नोकरी आणि व्यवसाय दृष्टीने देखील हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. व्यवसायात वाढ होईल आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.